धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे जिल्हा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचर संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. धुळे जिल्हा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचर संघटनेच्या वतीने क्युमाईन क्लब समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले व धुळे जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रात नर्स यांना मदतीस म्हणून अंशकालीन स्त्री परिचर यांची नियुक्ती केली असून अंशकालीन स्त्री परिचर यांना शासनाकडून दरमहा 3000 रुपये मानधन मिळत असून वाढत्या महागाईमध्ये हे मानधन न परवडणारे असून अंशकालीन स्त्री परिचरला वेठबिगारसारखे जीवन जगण्याची वेळ आहे. तसेच डिसेंबर 2023मध्ये नागपूर अधिवेशनावर अंशकालीन स्त्री परिचर यांच्या मानधनात वाढ व्हावी म्हणून मोर्चाही काढण्यात आला होता. परंतु सरकारने अद्याप पावे तो मानधन वाढबाबत दखल घेतली नसून आरोग्य विभागाच्या वतीने मानधन वाढ प्रस्ताव तयार केला असून या वाढीव मानधन प्रस्तावाला मान्यता देऊन अल्प मानधनावर काम करण्याचा अंशकालीन स्त्री परिचर यांना मानधनात वाढ होऊन वेठबिगारसारखे जीवन जगणाऱ्या अंशकालीन स्त्री परिचर यांच्या मानधन वाढ प्रश्न सोडवा. तसेच खालील मागण्यांची पूर्तता व्हावी. अंशकालीन स्त्री परिचर यांना जिल्हा परिषद सेवेत समाविष्ट करण्यात यावे. अंशकालीन स्त्री परिचर यांना किमान वेतन कायदा लागू करण्यात यावा. आरोग्य विभागाच्या वतीने मानधन वाढ प्रस्ताव तयार केला असून मंत्री महोदयांनी या प्रस्तावाला मान्यता देऊन मानधनात वाढ करावी. अंशकालीन स्त्री परिचर यांच्या जागेवर त्यांच्या वारसास वारस हक्काने समाविष्ट करण्यात यावे. आरोग्य विभागाच्या रिक्त पदावर शैक्षणिक पात्रतेनुसार अंशकालीन स्त्री परिचर यांना समायोजन करण्यात यावे. वरील मागण्यांची पूर्तता व्हावी म्हणून महाराष्ट्र राज्यभर अंशकालीन स्त्री परिचर संघटनेच्या वतीने धुळे येथे क्युमाईन क्लब समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेऊन सरकारपर्यंत मागण्या पोहोचवाव्यात अशी धुळे जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती संघटनेच्या वतीने करण्यात आली. Comrade Vasantrao Patil, advocate Hiralal Pardeshi, comrade Sahebrao Patil, Jayashree Mahajan, Asha Mahajan, Surekha Barde, Anjana Pawar, Mangala Bilkule, Jyoti Deore, Anita Rast, Rekha Jagtap, Sunanda Sawale, Nandini More, Alka Kavali, Suman Suryavanshi, Vandana Thackeray, Vinu More, Suman Borse, Kusum Kuwar, Lalita Desai, Asha Thackeray, Pira Park Malusare, Lalita Navale, Baby Wanpafil, Ujjwala Bhadane, Hira Mahale, Aniti Bhave, Suvarna Mahale, Kalpana Dingale, Manisha Kadam, Meena Deshmukh, Prapti Kuwar, Naval Bade, Geeta Desale तसेच आंदोलनाला महिला कर्मचारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
रोजी All India Trade Union Congress Maharashtra राज्यतर्फे अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचा देशव्यापी, आपला राज्यव्यापी जेल भरो आंदोलन आहे. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा, महाराष्ट्र राज्य अंशकालीन स्त्री परिचर संघटनेचं आज धरणे आंदोलन करीत आहोत. या धरणे आंदोलनाच्या मागण्या अशा आहेत. अंशकालीन स्त्री परिचर गेल्या 20 ते 25 वर्षापासून या UPCमध्ये, PSCमध्ये आणि उपकेंद्रात NMOGM यांच्या मदतनीस म्हणून कार्यरत आहेत आणि 50 रुपये महिन्यापासून त्या कार्यरत असून वाढत्या महागाईत यांना जे मिळणारं मानधन आहे हे न परवडणारं असून त्यांच्यावर वेठबिगारासारखं जगण्याची वेळ आली आहे. म्हणून मायबाप शासनानं ज्या लाडकी बहिणीची योजना केली, पण या अंशकालीन स्त्री परिचर भगिनींना दुजाभाव होत आहे. म्हणून यांच्या मानधनात वाढ व्हावी म्हणून आज रोजीचं आमचं आंदोलन आहे. तसेच त्यांच्या वारसास त्यांच्या जागेवर समाविष्ट करण्यात यावे आणि ज्या स्त्री परिचर भगिनी आहे त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आरोग्य विभागात ज्या रिक्त पदं आहेत त्यांच्यावर त्यांच्या समाविष्ट करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि आज रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन सादर करीत आहोत. त्यांच्यामार्फत निवेदन हे मुख्यमंत्र्यास सादर करण्यात यावं अशी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करणार आहोत.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.